आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत. नांदगाव जातेगाव येथील महिलेची गळफास घेऊन आत्महत्या, आत्महत्येबाबत स्पष्टता नाही. लासलगाव कांदानगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या लासलगावला मुसळधार पावसाने झोडपले. बळीराजा हतबल. नाशिक नाशिक शहर पुन्हा हादरले. वर्षीय युवकाची निर्घृण हत्या. सटाणा सटाणा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांची सोलापूर ग्रामीण पोलीस दलात बदली. सटाणा बागलाण तालुक्यातील सावळी फाट्याजवळील शेतात असलेले कांद्याचे शेड वादळी वाऱ्याने कोसळले. देवळा विठेवाडी शिवारात वीज पडून टोमॅटो रोपांचे नुकसान. वादळी वाऱ्यामुळे डीपी तारा तुटल्या, सुदैवाने जीवितहानी नाही. जिल्हा केमिस्ट संघटनेच्या सचिवपदी देवळा येथील गणेश निकम यांची वर्णी. भाडेतत्त्वावरील इलेक्ट्रिक बस करार रद्द करा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आदेश. मालेगावात पतीकडून पत्नीचा लोखंडी रॉड मारून खून. एकाच रस्त्याच्या कामात दोन प्रकारची तफावत, रस्त्याचे काम निकृष्ट झाल्याची तक्रार.